आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
आयुष्यात एखादं संकट आलं तर त्या संकटातून सावरत जीवनाचा पुढचा प्रवास केला तरच एखादा व्यक्ती यशस्वी होत असतो. मग ते संकट कोणतंही असो, त्यात एखाद्या महिलेवर संकट आलं तर ती महिला पूर्णपणे खचून गेलेली असते. अशाच एका संकटाचा सामना करत संगमनेर तालुक्यातील साकूरजवळील बिरेवाडी येथील कीर्ती आदिक गळंगे हिने एक उंच भरारी घेतली आहे. मात्र तिनं संकटांसह दुःखातून सावरत कुठेही न डगमगता जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर यश मिळवलंय. कीर्तीनं अवघ्या वयाच्या 19व्या वर्षी आयुष्याचा जोडीदार निवडला. मात्र लग्नानंतर अवघ्या 2 वर्षातच पती आदिकचं अपघाती निधन झालं. पदरात 1.5 वर्षाचं लेकरू आणि जीवनसाथीच कायमचा सोडून गेल्यामुळे दुहेरी संकटाच्या कचाट्यात कीर्ती सापडली होती. मात्र मनाशी जिद्द ठेवून पती गेल्याच्या दुःखातून सावरत कीर्तीनं काळजावर दगड ठेवत अक्षरशः आपल्या पोटचा गोळा आपल्यापासून दूर ठेवला आणि थेट पोलीस अकॅडमी जॉईन करून अवघ्या एका वर्षातच यशाचं शिखर गाठलं आणि मुंबई पोलीस दलात चालक म्हणून कीर्तीची निवड झाली. नुकतंच खऱ्या अर्थाने पोलीस दलाचं 9 महिन्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालं आणि आयुष्यातील या अविस्मरणीय सोहळ्याच्या दिवशी तिच्या 3 वर्षाच्या मुलीनं आईच्या दीक्षांत अर्थात पासिंग आउट परेड सोहळ्यासाठी वर्दीचाच ड्रेस परिधान करून हजेरी लावली. यावेळी लेकीनं आपल्या आईच्या यशापेक्षा आयुष्याच्या संघर्षाला आणि आईने आपल्या युलिशा लेकीनं दिलेली खंबीर साथ आणि समजूतदारपणाला केलेला हा सॅल्यूट खरोखर हा क्षण डोळ्यांत साठवण्यासारखा होता. तब्बल 9 महिन्यानंतर या मायलेकीची झालेली ही विरहमय भेट आणि आईने आपल्या लेकीला मारलेली ही मिठी जगातील सर्वात मोठं सुख देखील यापुढे फिकं पडेल. अभिमान आणि कौतुक वाटतं कीर्तीच्या या संघर्षमयी कहाणीचं आणि त्यात मोठा वाटा असलेल्या चिमुकल्या लेकीचं, जिनं इतक्या दिवस लांब राहून लढायला बळ देऊन मोठी साथ दिली. त्यामुळे कीर्तीचं कीर्तिमंत यशाचं उदाहरण खरंच महाराष्ट्रासाठी आदर्शमयी ठरणार आहे. आईने आपल्या चिमुकल्या लेकीने दिलेली खंबीर साथीला आणि समजूतदारपणाला आणि लेकीने आपल्या आईच्या आयुष्याच्या संघर्षाला केलेल्या या सॅल्यूटचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. हा नक्की काय आहे हा व्हिडिओ? DSNews24साठी अश्विनी पुरी, बिरेवाडी.
नवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.